हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपल्या मनातली इच्छा, आपण मनुष्य योनीत जन्म घेतलेला आहे आणि आपल्या मनात एक नाही हजार इच्छा असतात, ज्या पूर्ण करण्यासाठी आपण आयुष्यात अनेक प्रयत्न करत असतो. पण काही इच्छा अशा असतात की त्या लवकर पूर्ण होतात, पण काही इच्छा पूर्ण होतच नाही. आपण खूप प्रयत्न करतो तरीसुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. किंवा काही संकट असे असतात की त्यातून आपल्याला काही मार्ग सापडत नाही. कितीही प्रयत्न करा, कितीही देवाची सेवा करा, तरीसुद्धा आपल्याला मार्ग सापडत नाही किंवा आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग आपल्याला असं वाटतं की देवाची सेवा करून काय उपयोग, मी एवढी भक्ती केली, मी एवढं सगळं केलं आणि काय झालं. तर तुमच्याही मनात अशी कुठली इच्छा असेल किंवा तुमच्यावर कुठलं संकट असेल, आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची अतिशय प्रभावशाली सेवा सांगणार आहे. ती जर तुम्ही केली तर तुमच्या मनातली कुठली इच्छा असो किंवा कुठलंही तुमचं संकट असो ते दूर होणार आहे. किंवा तुमच्यावर कर्ज झालेलं आहे, तुमच्यावर काहीही संकट असो ते दूर होणार आहे. ही सेवा केल्याने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. फक्त मनात भाव ठेवा, श्रद्धा ठेवा, नक्की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. तर आता जी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे तर ती सेवा केल्याने कोणकोणत्या इच्छा तुमच्या या सेवेने पूर्ण होणार आहे ती मी तुम्हाला आधी सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्ज. आपल्याला आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी कर्ज हे घ्यावं लागतं, कर्ज बाजारीपणा. पण जेव्हा आपण जेव्हा जास्तीत जास्त कर्ज घेत जातो, एक कर्ज झालं, दुसरं कर्ज झालं, कर्जाचा बोजा आपल्यावर वाढत जातो, तर तेव्हा आपल्याला काही मार्ग सापडत नाही, पैसा आपल्याकडे येत नाही आणि मग काय होतं, आपल्याला कर्जबाजारीपणा येतो आणि आपलं कर्ज फिटत नाही. तर ते कर्ज फिटण्यासाठी आणि एक म्हणजे लग्न जमत नाही. खूप तुम्ही प्रयत्न करता तरी सुद्धा लग्न जमत नाही, तुम्हाला संतती होत नाही. तुम्ही खूप प्रयत्न करत आहात तरी सुद्धा तुम्हाला संतती प्राप्ती होत नाही. नोकरीच्या शोधात तुम्ही आहात, तुमचं शिक्षण चांगलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला नोकरी लागत नाही, तुमचं प्रमोशन होत नाही. तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, मन लावून तुम्ही काम करत आहात तरी सुद्धा तुमचं प्रमोशन होत नाही. घरात तुमच्या सततच्या कटकटी होत आहेत, नवरा बायकोची भांडणं होत आहेत, काही ना काही तुमच्या मागे आहे, कुठल्या ना कुठल्या अडचणी, कुठली ना कुठली तुमची इच्छा आहे, तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात तरी सुद्धा काही गोष्ट होत नाही. तुमच्या मागे तुमचे ग्रह फिरलेले आहेत, तुम्हाला साडेसाती आहे, तुमची म्हणजे काही इच्छा असो, काही अडचणी असो, प्रत्येक संकटातून तुम्ही बाहेर पडणार आहात. तर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची अतिशय प्रभावशाली सेवा मी सांगणार आहे. ही सेवा सगळ्यात आधी आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे, कारण कुठली आपल्या मनातली इच्छा असेल, इच्छेसाठी आपण करणार आहोत आणि इच्छेसाठी करायची असते तर एक दिवसात ती पूर्ण होत नाही. आपल्याला ती सेवा काही कालावधीसाठी करायची असते, तर त्यासाठी आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प करणं म्हणजे काय, महाराजांना सांगणं की म्हणजे महाराज मी तुमची सेवा करणार आहे, तर ती सेवा कोणती करणार आहात ती महाराजांना तुम्हाला सांगायची आहे. म्हणून आपल्याला संकल्प करणं खूप गरजेचं असतं, कारण त्या कालावधीसाठी आपण सेवा करत असतो, तर ती सेवा आपण विसरायला नको. संकल्पयुक्त केल्यानंतर ती आपल्या लक्षात राहते आणि महाराजांना ती कळते, म्हणून आपल्याला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. तर आता ही सेवा तुम्ही कोणत्या दिवसापासून करू शकता, कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही ही सेवा करू शकता. आता उद्या गुरुवार आहे, उद्यापासून पण तुम्ही याची सुरुवात करू शकता किंवा पुढचा गुरुवार येईल. मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र मानला गेला आहे, तर आता या महिन्यात दोन गुरुवार येणार आहेत. तुम्हाला शक्य असेल तर या दोन गुरुवारमध्ये करा किंवा पुढच्या महिन्याच्या गुरुवारपासून सुरुवात केली तरी देखील चालेल. कुठल्याही महिन्याच्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे, आता याचे नियम वटी काय आहेत हे मी तुम्हाला नंतर सांगेल. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला काय करायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला गुरुवारी किंवा तुम्हाला बुधवारी शक्य असेल, जर तुम्हाला गुरुवारी शक्य नसेल तर बुधवारी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या कुठल्या तरी केंद्रात किंवा मठात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर न्यायची आहे आणि ते स्वामींच्या समोर ठेवायचं आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की तुम्ही कुठली सेवा करणार आहात, किती दिवसांची करणार आहात आणि तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात हे तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. आणि सांगितल्यानंतर तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की मी ही सेवा कशासाठी करत आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या, निर्विघ्नपणे ही सेवा माझी तुम्ही एवढ्या दिवसात करून घ्या आणि या सेवेत मला काहीही अडचणी येऊ देऊ नका, मला काहीही त्रास होऊ देऊ नका, असं तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. कारण आपण कुठली सेवा करतो काही ना काही अडचणी येत असतात. जेव्हा आपण महाराजांना सांगतो तर आपल्याला अडचणी येत नाही आणि आपली सेवा व्यवस्थित होत असते. तर तुम्हाला स्वामींना तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कोणती सेवा कशासाठी किती दिवसांसाठी करणार आहात हे तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. मग तुम्ही बुधवारी जा केंद्रात किंवा गुरुवारी सकाळी जा, तसं केलं तरी देखील चालेल. आता तुम्ही म्हणणार की ताई आमच्या घराजवळ केंद्र नाही किंवा मठ नाही. हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जवळ नसेल तरी सुद्धा आता आपण जॉब करतो तर ऑफिसला जायला आपल्याला खूप वेळ लागतो, तर आपण काही पायी पायी सगळ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, तर आपल्याला ऑटो अवेलेबल असते किंवा आपण गाडीवर जाऊ शकतो. तर जायचा प्रयत्न करा, पण खूपच म्हणजे तुम्ही जाऊ शकत नाही तर तुम्ही घरी संकल्प केला तरी देखील चालेल. आता गुरुवारी सकाळी किंवा बुधवारी आदल्या दिवशी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसायचं आहे तुम्हाला संकल्प करत असताना किंवा ही सेवा करत असताना तुमच्या घरात स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे. तर त्यांच्यासमोर धूपदीप लावून तुम्हाला बसायचं आहे. हातात पाणी घ्या, अक्षदा घ्या, फूल घ्या आणि हळद कुंकू घ्या आणि तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमचं नाव गोत्र स्वामींना सांगायचं आहे. तुमची कोणती इच्छा आहे, तुमचं कोणतं संकट आहे, किती दिवसांचं तुम्ही ही सेवा करणार आहात आणि तुम्हाला तुमची ही सेवा निर्विघ्नपणे पार पडावी असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की माझ्याकडून तुम्ही ही सेवा करून घ्या आणि या सेवेत काही अडचणी आल्या तर त्यातनं तुम्ही मला मार्ग दाखवा, काही अडचणी तुम्ही येऊ देऊ नका. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, रोज रोज संकल्प करायचा नाही. त्यानंतर तुम्हाला त्या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्हाला या सेवेसाठी पूजेची मांडणी वगैरे करायची काहीही गरज नाही आणि ही सेवा तुम्ही दिवसभरातनं कधीही करू शकता. फक्त तुम्हाला बारा ते साडेबारा ही वेळ सोडायची आहे. आता आपल्याला सेवा काय करायची आहे, नियम अटी मी नंतर सांगणार आहे, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. ज्या वेळेत जमेल त्यावेळेत तुम्ही सेवा करू शकता. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सगळ्यात आधी मी सांगते, ही सेवा तुम्हाला एकशे आठ दिवस करायची आहे. आता एकशे आठ दिवस सांगितले म्हणजे घाबरून जाऊ नका. एकशे आठ दिवस करायचे, मध्ये अडचणी येतील मला माहिती आहे, मी नियम अटी नंतर सांगणार आहे आणि जर अडचणी आल्या तर काय करायचं ते पण सांगणार आहे. एकशे आठ दिवसात सेवा कशी करायची ते नंतर. आता आधी तुम्हाला एकशे आठ दिवसात ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही गुरुवारी बसले, त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हे सगळ्यांनाच माहिती आहे, जे स्वामी भक्त आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे. स्वामी चरित्र सारामृत यात टोटल एकवीस अध्याय आहेत. ते तुम्हाला एकवीस अध्याय एका बैठकीत वाचायचे आहेत. हे वाचायला तुम्हाला फक्त मोजून चाळीस ते पन्नास मिनिटं लागणार आहेत, जास्त वेळ लागणार नाही. तर तुम्हाला हे एकवीस अध्याय एका दिवसात एका वेळेत बसून करायचे आहे. शक्यतो एक वेळ ठरवा, सकाळी, दुपारी, सायंकाळी असं ठरवायचा प्रयत्न करा. एका वेळेत बसायचं म्हणजे सकाळी बसले तर रोज सकाळी बसायचा प्रयत्न करा. एखाद्या दिवशी वेळ चुकली तर काही हरकत नाही. तर तुम्हाला बसून एकवीस अध्याय एका दिवसात वाचायचे आहे. बाकी तुम्हाला काहीही करायचं नाही. एकशे आठ दिवस तुम्हाला असं करायचं आहे. म्हणजे आज तुम्ही एकवीस अध्याय वाचले, गुरुवारी, शुक्रवारी एकवीस अध्याय वाचले, शनिवारी एकवीस अध्याय वाचले, रविवारी एकवीस अध्याय वाचले, असे तुम्हाला रोज एकवीस एकवीस अध्याय वाचायचे आहे. असं तुम्हाला एकशे आठ दिवस वाचायचे आहे आणि अगदी सोपे आहेत वाचायला, काहीच कठीण नाही आहे ते. हे समजलं असेल तुम्हाला एकशे आठ दिवसात. आता तुम्ही म्हणणार ताई एकशे आठ दिवसात आम्ही कसं करणार हे? मध्ये सुतक आलं, विटाळ आला किंवा महिलांचे पिरियड आले. आता सुतक तर आपल्याला काही सांगून येत नाही, ते जेव्हा यायचं तेव्हा येतं. तर सुतक तुम्हाला आलं तर तुम्हाला सुतकाचे जेवढे दिवस तुमचे आहेत तेवढे दिवस तुम्हाला सोडायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला पुढे कंटिन्यू करायचं आहे. जेवढे तुम्ही झाले जेवढे तुमचे झालेले आहेत ते कॅलेंडरमध्ये लिहून ठेवायचं की आपले किती झालेले आहेत मध्ये सुतक आलं तर, आणि त्यानंतर पुढे तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत तुमचं सुतक फिटल्यानंतर. आणि त्यानंतर आणि आता प्रश्न राहिला महिलांच्या पिरियडचा. आता मध्ये चार दिवस गेले तर ते चार दिवस स्किप करायचे, ते सोडून द्यायचे आणि त्यानंतर पाचव्या दिवसापासून तुम्हाला याची सुरुवात करायची, म्हणजे नव्याने सुरुवात करायची गरज नाही. जिथून तुमचं राहिलंय त्याच्या पुढून तुम्हाला पठण करायला सुरुवात करायची आहे. असे तुम्हाला एकशे आठ पाठ याचे करायचे आहेत संकल्पयुक्त. तर आता राहिला प्रश्न विटाळचा. आता विटाळ आपल्याला माहिती असतं, आपल्या घरात कोणाची डिलिव्हरी होणार असेल म्हणजे डिलिव्हरी होणार आहे तर त्यावेळेस सुरुवात करायची नाही. मी तुम्हाला सांगितलेलं आहे कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही करू शकता. तर ही सेवा करायला तुम्ही सुरुवात करू नका, म्हणजे डिलिव्हरी नंतर तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात, कारण मग खूप मोठा गॅप पडून जाईल. म्हणून मी तुम्हाला सांगते, हा सूतक आणि पिरियडचा आपण काही सांगू शकत नाही, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू करू शकता. आणि जसं तुम्ही करणार तसं तुम्ही कॅलेंडरमध्ये नोट करत जा की तुमचे किती पाठ झालेले आहेत. एकशे आठ पाठ तुमचे दीड महिन्यात होतील, दोन महिन्यात होतील, तीन महिन्यात, चार महिन्यात सुद्धा होऊ शकतात. पण काही हरकत नाही, कारण मध्ये अडचणी आल्या तर तुमचे दिवस लांबणार आहेत. पण तुम्ही ही सेवा नक्की करा. किती दिवस लागले तरी सुद्धा तुम्हाला एकशे आठ पाठ करायचे आहे, नक्की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे. आता नियमवटी काय आहेत याचे, तर नियमवटी असे आहेत की तुम्हाला किती दिवसात होतील तर तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही आहे, करायचाही नाही आणि घरात शिजवायचाही नाही. जर घरातले लोक खात असेल तर त्यांना बाहेर जाऊन खाऊ द्या, पण तुम्ही तरी खाऊ नका आणि घरात करूही नका. आणि एक नियम अजून आहे तो म्हणजे परान्न वर्ज्य करा, म्हणजे बाहेरचं काही खाऊ नका. विकतचं तुम्ही खाऊ शकता पैसे देऊन, परंतु जर तुम्ही कुठे लग्न कार्यात गेले किंवा दहाव्याचं वगैरे तुम्ही जेवण केलं, दहाव्याचं तर शक्यतो जेवण करायचंच नाही, पण खूप म्हणजे गरजेचं असेल, लग्न कार्यात पण तुम्हाला करणं गरजेचं असेल तर तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर जेवायला सुरुवात करायची. मनातल्या मनात तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्हाला काय खायचं प्यायचं आहे बाहेरचं तर तुम्ही खायचं प्यायचं, किंवा तुम्ही सांगायचं की माझं संकल्पयुक्त सेवा चालू आहे तर मी हे खाऊ शकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. कारण काय होतं, परान्न जेव्हा आपण घेतो तर आपल्याला त्याचे दोष लागतात. आणि काही जण आता म्हणतील की आम्ही ताई बाहेरगावी राहतो तर आम्हाला मेसचं खावं लागतं, आम्ही बाहेरचं जेवतो. पण ठीक आहे, मेसचं जेव्हा आपण खातो तर आपण पैसे देऊन खात असतो, आपल्या पैशानेच आपण ते खात असतो, तर एवढं तुम्ही करू शकता, म्हणजे तसं चालेल. आणि ब्रह्मचर्य पालन करायचं काहीही गरज नाही, ते नाही केलं तरी देखील चालेल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकतात, म्हणजे ब्रह्मचर्य तुम्हाला पाळायचं असेल तर खूपच छान गोष्ट आहे, नसेल पाळायचं तर काही हरकत नाही. पण एवढे बाकीचे नियम जे मी तुम्हाला सांगितले ते तुम्हाला पाळायचे आहेत.
तर अशा पद्धतीने तुम्हाला एकशे आठ दिवसांची ही सेवा करायची आहे. मी स्वतःही संकल्पयुक्त केली आहे. माझ्या मिस्टरांचं प्रमोशन व्हावं म्हणून मी ही सेवा केली होती संकल्पयुक्त. तर माझी एकशे आठ पारायण व्हायच्या आतच इच्छा पूर्ण झाली होती, त्यांचं प्रमोशन झालं होतं. तुमचे एकशे आठ पाठ होण्याआधी तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही जे काही मागणार आहात ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणून भक्तिभावाने मनात श्रद्धा ठेवून स्वामींवर विश्वास ठेवून ही सेवा नक्की करा आणि कर्म चांगले ठेवा. आणि एकशे आठ दिवस हे तुमचे पाठ सुरू असेपर्यंत काहीही कोणाविषयी वाईट बोलायचं नाही. तुम्ही ही सेवा जर केली तर तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असो ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे. जे ही सेवा करणार आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काहीतरी कमेंट करत चला. तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं, कोण कोण माझे व्हिडिओ बघतं मला काहीही कळत नाही, तर मला काहीतरी नक्की कमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात. कुठून तुम्ही माझे व्हिडिओ बघताय मला हेही कळत नाही, तर मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करा. तुमचं नाव सांगा, कुठून तुम्ही व्हिडिओ बघताय ते तरी सांगा. काहीतरी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, काहीतरी कमेंट करा. तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करा. आणि एक मला तुम्हाला सांगायचं आहे की चार दिवसापासून व्हिडिओ नव्हते, तर त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागते. मी बाहेर गावी गेले होते तर त्यामुळे मला व्हिडिओ करता नाही आले. आता आजपासून कंटिन्यू आपले व्हिडिओ होतील, तर नक्की सेवा करा आणि तुमच्या मनातली इच्छा पूर्ण झाली की मला तुम्ही सांगा. तर अतिशय छोटी तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.